अमरावती जिल्ह्यातील वरुड तालुक्यातील अमडापूर गाव. गावातील महिला सरपंच सारिका श्याम सोनारे. त्यांचे पती भारतीय सैन्यात आहेत. तिकडे त्यांनी देशसेवेचा वसा घेतलाय, तर इकडे सारिका यांनी गावातील पाण्याच्या समस्येशी दोन हात करण्याचं व्रत घेतलंय. पाणी फाउंडेशनच्या प्रशिक्षणाने प्रभावित होऊन सारिका यांनी गावातील लोकांना संघटित करायला सुरुवात केली. पण हे इतकं सोपं नव्हतं.
अतिसंवेदनशील गाव म्हणून ओळखल्या जाते. म्हणजे थोडासा जरी झगडा झाला तर लाठ्या काठ्या आणि कुऱ्हाड्या चाकू निघतात तिथे.
सुरुवातीला त्यांना विरोध सहन करावा लागला,
हेही water कपमध्ये जेव्हा मी हे केलं तेव्हा काय बाई तुम्ही काय घेऊन बसल्या, पहिलेच आम्ही मुरवलेलं आहे पाणी, कितीक मुरवता आता.
पण सारिका यांचा निश्चय पक्का होता.
माझं एम आहे की ह्या दुष्काळाशी अटॅक करण्याची मी भूमिका घेतलेली आहे या water कपमध्ये.
श्रमदानासाठी गावातील पुरुषांकडून नीट प्रतिसाद मिळत नव्हता. अशा परिस्थितीत सारिका यांनी थेट गावातील महिलांनाच आवाहन केलं आणि विशेष म्हणजे महिलांनी सुद्धा या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद दिला.
बायांनी मला हे केलं की नाही, तुझ्या पाठीमागं आम्ही आहोत, आपल्या हातात दम आहेत, आम्ही करू, आम्ही येतो तुझ्या, तू फक्त नियोजन कर कुठं काय करायचं आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहे.
आणि खरोखरच अमडापूरमध्ये महिलांच्या पुढाकारानं श्रमदानाची चळवळ सुरू झाली. आता काही सुजाण पुरुष सुद्धा जोडले गेले.
पहिल्या दिवशी होत्या तीस, दुसऱ्या दिवशीपासून वाढत वाढत गेल्या, आजचा आकडा शंभरचा होता.
जलसंधारणाच्या कामांबरोबरच गावात महिलांचा आत्मविश्वास सुद्धा वाढतोय.
आम्ही वा पुरुषापेक्षा कधीही कमी नाही आहे. आम्ही तुमच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून आम्ही तुमचे कामं करत आहे.
सीमेवर तैनात त्यांचे पती दररोज त्यांच्या कामांची विचारपूस करतात आणि आवश्यक असेल तिकडे सल्लामसलतही करतात. गाव हळूहळू बदलतंय. जलशक्तीत रूपांतरित होणाऱ्या या स्त्री शक्तीचं मनोधैर्य गगनाला गवसणी घालणार आहे.
आमचा एकच उद्देश आहे का आमचं अमडापूर गाव हे चांगलं झालं पाहिजे आणि होणारच.
जिंकण्याची इच्छा आहे, पण पाणी जिंकण्याची इच्छा आहे.